हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपली 2 दिवस झालं भेट झालेली नव्हती. मी तुम्हा सगळ्यांना खूप मिस केलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी खूप खास असा राहणार आहे, कारण की मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांना सांगणार आहे की आपल्या गणपती बाप्पाचं विधिवत असं छान मंत्र, स्तोत्र आणि मुहूर्त यावर आपण विसर्जन कसं करायचं आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत आजचा व्हिडिओ पाहायचा आहे. तर आपले देवबाप्पा सगळ्यांच्याच घरी देवबाप्पांची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. छान विधिवत आपण देवबाप्पांना आपल्या घरी आणलं आहे. तर त्याच प्रकारे जसा आपल्या घरी कोणताही पाहुणा 1-2 दिवसासाठी म्हणजे 4-5 दिवसासाठी येत असतो, त्यांची आपण पाठवणी पण तसंच करत असतो. म्हणून आपल्या देवबाप्पाची पण आपल्याला पाठवणी म्हणजेच विसर्जन आपल्याला छान करायचं आहे. तर ते विसर्जन आपण कसं करायचं मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहू ही स्वामी चरणी प्रार्थना करूया, आपल्या देवबाप्पाच्या चरणी प्रार्थना करूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. तर आमची बच्चा पार्टी छान विसर्जनाच्या दिवशी एन्जॉय केलेली आहे. तर तुम्ही पण व्हिडिओ एन्जॉय करा आणि माहिती मी तुम्हाला सांगत जाईन. तर आमचा हा जो बच्चा पार्टीने जो एन्जॉय केला होता तो जो व्हिडिओची क्लिप आहे ती आमच्या विसर्जनाच्या दिवसाची आहे. आमचे गणपती बाप्पा 1.5 दिवसामध्येच त्यांचं आम्ही विसर्जन म्हणजेच पाठवणी केलेले आहोत. तर चला पाहूया. आपण सर्वप्रथम आपल्या देवबाप्पाची पूजा करून घ्यायची आहे, विधिवत पूजा करून घ्यायची आहे. जसं आपण रोज करतो, 11 दिवस, 10 दिवस, कोणाचे 5 दिवस असतील तर त्या ताई दादा रोज छान पूजा आपल्याला करून घ्यायची आहे, आरती करून घ्यायची आहे. देवबाप्पाला छान असा गोड नैवेद्य दाखवायचा आहे. यथाशक्ती तुम्हाला जसा जमेल तसा तुम्ही नैवेद्य आपल्या गणपती बाप्पाला दाखवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही संकल्प घेतलेला असतो, ज्या दिवशी तुम्ही प्राणप्रतिष्ठा केलेली असते त्या दिवसाचा संकल्प आपल्याला आज सोडायचा असतो. हे देवबाप्पा, तुम्ही माझ्या घरी आलात, सुख समाधान घेऊन आलात आणि त्याच प्रकारे माझ्या घरी सुख समाधान नांदू द्या, सगळी तुमची कृपा माझ्यावर माझ्या परिवारावर राहू द्या, म्हणून आपल्याला छान असा संकल्प सोडायचा आहे. यथाशक्ती तुम्ही जसं जमल तसं तुम्ही संकल्पामध्ये बोलू शकता. त्या प्रकारे तुम्ही संकल्प घेतला तसा सोडायचा आहे. सोडल्याच्या नंतर गणपती बाप्पाची पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे. विसर्जन करण्याच्या अगोदर आरती करायची आहे. आरती करत असताना छान गणपती बाप्पाच्या सगळ्या आरत्या करून घ्यायच्या आहेत. नैवेद्य दाखवायचा आहे. गणपती बाप्पावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि जे रिद्धी सिद्धी म्हणून आपण 2 सुपाऱ्या मांडतो त्या सुपाऱ्यावर पण थोडंसं पाणी शिंपडून ते सुपाऱ्या तुम्ही नेक्स्ट टाईमला यूज करू शकता. अशा प्रकारे आपण पूजा करून घ्यायची आहे आणि गणपती बाप्पाला थोडंसं हलवायचं आहे आणि आपल्या कलशाला पण थोडंसं हलवायचं आहे. तर आपण कलश हलवत असताना आणि गणपती बाप्पाला हलवत असताना आपण हा मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र काय आहे ते मी तुम्हाला सांगते. यांतु देवगणा सर्वे पूजामादाय पार्थिवीम इष्टकाम समृद्धयर्थ पुनरागमनायच.
असा आपल्याला मंत्र बोलायचा आहे. मी तुम्हाला ती छोटीशी क्लिप लावून देईल, मंत्र कसा आहे ते ते तुम्ही थोडं लिहून घेऊन किंवा ते मंत्र म्हणत तुम्ही विसर्जन करून घ्यायचं आहे आपल्या गणपती बाप्पाला हलवताना. कारण आपले गणपती बाप्पा 11 दिवस आपल्या घरी एवढं समाधान घेऊन येत असतात, एवढं सुख घेऊन येत असतात. ते गेल्याच्या नंतर ती जागा एवढी सुनी सुनी वाटते, आपल्याला करमतच नाही. मंत्र बोलल्यावर आपल्या गणपती बाप्पाला उचलून घ्यायचं आहे. आपल्या घरच्या माणसांनी कोणीही आपल्या गणपती बाप्पाला हलवून उचलून घेऊन आपण ज्या पाठावर तुम्ही नेणार आहात त्या पाठावर तुम्ही घेऊन जायचं. जर तुम्ही घरी विसर्जन करत असाल तर घरी तुम्ही बकेटमध्ये पाणी घेऊन छान यथाशक्ती बकेटमध्ये तुम्ही जसं जमेल तसं विसर्जन करायचं आहे. हळद कुंकू व्हायचं आहे, थोडे पुष्प अर्पण करायचे आहेत. नंतर आपल्या गणपती बाप्पाला 1 2 3 आपल्याला पाण्यातून बुडून वरती काढायचं आहे आणि गणपती बाप्पाला मध्ये सोडून द्यायचं आहे. आणि तशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी पण करू शकता. जर तुम्हाला बाहेर निसर्गाच्या सानिध्यात म्हणजे आपल्या नदीमध्ये ती कुठं तुम्हाला जर विसर्जन करायचं असेल तर तुम्ही छान प्रकारे जाऊन विसर्जन करू शकता. गणपती बाप्पाला नेत असताना गणपती बाप्पाची जी पाठ आहे ते आपल्याकडे झाली पाहिजे आणि जे मुख आहे ते समोर झालं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची आहे आणि गणपती बाप्पाला सोबत न्यायचं आहे. गणपती बाप्पा पुढं बघले पाहिजे आणि पाठ आपल्याकडे पाहिजे. तर आपण आता पाहूया कोणत्या मुहूर्तावर आपल्या गणपती बाप्पाचं आपल्याला विसर्जन करायचं आहे. सगळी आपण पूजा करून घेतला, संकल्प सोडून घेतला, मंत्र बोलला उठवतानाचा गणपतीचा, सगळं झाल्याच्या नंतर आपल्याला मुहूर्त कामाचा असतो, कोणत्या मुहूर्तावर आपल्याला गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे. तर तो पहिला मुहूर्त आहे म्हणजेच 5 तारखेचाच रविवारी 31 ऑगस्टचा. जर तुम्ही 5 दिवसाचा गणपतीचं जर तुम्ही विसर्जन करत असाल तर तुम्ही सकाळी 7 वाजून 34 मिनिटाच्या नंतर 12 वाजून 21 मिनिटापर्यंत कधीही करू शकता. आणि आपला दुपारचा जो मुहूर्त राहणार आहे तो म्हणजे 1 वाजून 46 मिनिटापासून सुरुवात होणार आहे आणि 3 वाजून 10 मिनिटापर्यंत राहणार आहे. नंतर सातवा जो गणपती असतो म्हणजे 7 दिवसाचे जे गणपती आहेत विराजमान झालेले, तो 2 सप्टेंबरच्या दिवशी विसर्जन होणार आहे. तर त्या दिवसाचा मुहूर्त राहणार आहे सकाळी 9 वाजून 10 मिनिटाच्या नंतर सुरुवात होणार आहे आणि 1 वाजून 56 मिनिटापर्यंत राहणार आहे. आणि दुपारचा कालावधी राहणार आहे 3 वाजून 31 मिनिटाच्या नंतर 5 वाजून 56 मिनिटाच्या आत, म्हणजे 5 वाजून 56 मिनिटाला समाप्त होईल. आणि संध्याकाळचा जो मुहूर्त राहणार आहे 8 वाजून 6 मिनिटाला सुरुवात होणार आहे आणि 9 वाजून 31 मिनिटाला समाप्त होणार आहे. आणि जो शेवटचा मुहूर्त आहे अनंत चतुर्थीच्या दिवसाचा म्हणजेच 6 सप्टेंबर शनिवारी आपल्याला गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं, त्याचा मुहूर्त आहे सकाळी 7 वाजून 36 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 9 वाजून 10 मिनिटाला संपणार आहे. आणि दुपारचा मुहूर्त राहणार आहे 12 वाजून 19 मिनिटाला. थोडा कॉल आला होता. तर आपला दुपारचा मुहूर्त राहणार आहे शनिवारचाच म्हणजे अनंत चतुर्थीच्या दिवसा 12 वाजून 19 मिनिटाला सुरू होणार आहे आणि 5 वाजून 2 मिनिटाला समाप्ती आहे. तर रात्रीचा मुहूर्त आहे 9 वाजून 28 मिनिटाला सुरुवात आहे, 1 वाजून 45 मिनिटापर्यंत मध्यरात्रीपर्यंत मुहूर्त राहणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या मुहूर्तावर आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे. खरंच 11 दिवस आपल्या गणपती बाप्पानं घरामध्ये खूप छान वातावरण निर्माण केलेलं असतं. खूप समाधान असते, सुखशांती आपल्या घरात नांदत असते. तर आपल्या गणपती बाप्पाचं छान असं जसं सांगितलं त्या प्रकारे तुम्ही यथाशक्ती जसं जमेल तसं तुम्ही विसर्जन करायचं. फक्त मुहूर्ताचं पाहायचं आणि तुम्ही जो मंत्र सांगितला आहे त्या मंत्राचं तुम्ही पठण करायचं आहे. तर ताईंनो, जर तुम्ही माझ्या व्हिडिओवर जर नवीन असाल कोण ताई दादा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचे असतील आपल्या बेल आयकॉनना प्रेस करायचं आहे. त्याने असं होईल की तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल. तर धन्यवाद सगळ्यांना, माझ्या व्हिडिओ छान सपोर्ट करत आहात त्याच्याबद्दल धन्यवाद. Ganpati Bappa Morya.